नमस्कार सातारा समस्या न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगावात वांगणा नदीचे पात्र मुजून शासकीय जमिनीवर बेकायदेशीरित्या प्लॉटिंगचा आरोप कारवाई न झाल्यास सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा कोरेगाव शहरातील चिंतामणी नगर खारटोडा परिसरात काही धनाढ्य व्यक्तींनी प्लॉटिंगच्या उद्देशाने शासकीय जमीन तयार करत वांगणा नदीचे पात्र बेकायदेशीरित्या मुजवल्याचा गंभीर आरोप तयार करण्यात आला आहे या प्रकरणी तातडीने कारवाई करावी अन्यथा प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी वडार महाराष्ट्र संघटनेतर्फे बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल उर्फ राजू पिसाळ कोरेगाव तालुकाध्यक्ष प्रसाद फडतरे उपाध्यक्ष मल्लेश बनपट्टे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी सोमवारी प्रांताधिकारी प्रमोद कुदे आणि तहसीलदार कार्यालयात निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांची भेट घेऊन प्रत्यक्ष वस्तुस्थिती निदर्शनास आणून देणारे निवेदन सादर केले निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर रोजी शासकीय कामकाज बंद असल्याचा गैरफायदा घेत काही अज्ञात व्यक्तींनी वाहना नदीचे पात्र मोजवले त्यामुळे भविष्यात नदीच्या प्रवाहाची दिशा बदलून पाणी नागरी वस्ती शिरण्याचा धोका निर्माण झाला असून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेस मोठा धोका संभवतो नदीचे पात्र मोजून शासकीय जमीन प्लॉटिंगसाठी तयार करून विक्री करण्याचा डाव असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून यामागे काही राजकीय व्यक्ती व ठेकेदारांचा सहभाग असल्याचा आरोपही करण्यात आला आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी तसेच तातडीने नदीचे पात्र मोकळे करून संभाव्य धोका टाळावा अशी कळकळीची मागणी नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे विशेष म्हणजे नदी पात्र मुजवत असताना शासकीय प्रशासकीय यंत्रणा देखील या लोकांच्या पाठीशी असल्याचे दिसून आले महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अभियंता व ठेकेदारांनी सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी असलेला विजेचा खांब बदलून दिला आहे एकूणच संतप्त नागरिकांनी शेवटी काम बंद पडले असल्याचे फडतरे यांनी निदर्शनास आणून दिले अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे यावर प्रांताधिकारी प्रमोद कुदे यांनी कोरेगावच्या मंडळाधिकाऱ्यांमार्फत घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी करून सविस्तर अहवाल घेण्यात येईल व त्यानुसार योग्य ती चौकशी करून कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांनीही प्रशासन निश्चितपणे कारवाई करेल असे आश्वासन दिले यावेळी लोहेश पवार गणेश पवार विठ्ठल पा पाथरूट तुषार पवार प्रथमेश पवार शंकर बंडलकर अक्षय फडतरे हनुमंत पवार प्रणव सावंत जाकीर शेख प्रकाश फडतरे गौरव बोतालजी संदीप पवार सादिक शेख बाळू मदने विठ्ठल जाधव यांच्यासह स्थानिक रहिवासी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र महाराष्ट्राचा आमच्या समाजाच्या दैवत आदरणीय विजयसाहेब द्रौघेसाहेब आज कोरेगाव प्रांत कार्यालयामध्ये आमचा सर्व येथील वडार समाज या ठिकाणी एक कामानिमित्त कामाच्या न्यायमागण्यानिमित्त इथं साहेबांना एक निवेदन देण्यासाठी उपस्थित झालं आहे आणि निवेदन दिले सुद्धा विषय असा आहे तिथं आमच्या खराटवाडी एक गाव आहे कोरेगाव तालुक्यामध्ये त्या खराटवाडीमध्ये कोरेगावमधून जळगाव नाही दोन मिनिटांच्या एक गाव आहे आणि तिथे एक पूल आहे पुलाच्या शेजारीच आमचा एक वॉटर समाज राहतो आणि त्या शेजारी मोठा असा वडा आहे तरी काही लोकांनी तिथून तिथील जो वडा आहे जो नैसर्गिक जो पाण्याचा स्व आहे किंवा स्त्रोत्र आहे तो बुजवून त्या ठिकाणी मिळून टाकून लेव्हलिंग करायचं काम चालू आहे आम्हाला एवढंच सांगायचं आहे की तिथं अनेक वर्ष आमचा वडा समाज राहतो आणि पावसाळ्यात तर ओढा नस ओढा मुजवला नसताना सुद्धा पावसाळ्यात इतका त्रास होतो लोकांना तिथल्या लोकांशी माहिती घेत असला घेत असता त्या लोकांनी सांगितलं की मिळून तिथं टाकलं नव्हता ओढा मोकळा होता तरी आम्हाला आमचं ते पावसा पावसाळ्यात पाणी आमच्या घरापर्यंत येत होतं पण आता जर ओढा तो मुजवला तर पावसाळ्यात आमचं काय म्हणजे खूप नुकसानीचं हानी हानिकारक गोष्ट आहे तर त्यामुळं आम्ही इथं साहेबांना निवेदन दिलेलं आहे तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे लवकरात राव लवकर याच्यावर आम्ही आम्ही कारवाई करू याच्या आधी आम्ही आमच्या समाजानं निवेदन दिलेलं आहे परंतु जर ह्याच्यावर काही कारवाई झालेली नाही तर येत्या जनरलला आमच्या सर्व लोकांनी ठरवलं आहे की तर या कारवायासमोर कुपोषणाला बसायचं ठरवलं आहे तरी लवकरात लवकर शासनाने याची खबरदारी घेऊन करावी विनंती आहे आपले जे बी आहे आपण जर कधी त्यांना एखादं काम सांगितलं काय केलं तर बाबा आमचं एखादा पोलवरचं लाईटीचं काम करायचं किंवा एखादी वायर तुटली तर ते त्या दिवशी नाही कधी कधी दुसऱ्या दिवशी येतात तिसऱ्या दिवशी येतात तर हे एवढं तत्परतेनं काल एक गोष्ट घडली की काल रविवार असून सुद्धा तो त्या जागेतला पोल शिफ्टिंग करण्यासाठी ती टीम आली होती आणि त्यांनी प्रयत्न केला काही लोकांनी आमच्या थांबवलं की तुम्ही ही गोष्ट करू नका आम्हाला ही गोष्ट काय अजून समजलेली नाहीये एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की तुम्ही जर वर्किंग डेज मध्ये जर काम करायला थोडं मागं बघत असाल आणि रविवारी दिवशी जर येत असाल मग याच्या मागे नक्कीच कुठली तरी यंत्रणा काम करते त्याचा पण विचार करायला पाहिजे महाराष्ट्र तालुका अध्यक्ष या प्रकरणाचं जर शासनानं गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला समोर जन्म आंदोलन करणार आहे कलेक्टर ऑफिस मध्ये सुद्धा आम्ही मोठं आंदोलन करणार आहे जर आज जर आम्हाला याच्यामध्ये काही कारवाई जर मिळाली नाही पुढे तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहोत